नमस्कार, Vrushali Creations and kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारे बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे हे दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी चार किलो मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. ते एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि नंतर त्याची साल अशी साल काढणीने काढून घेतली. बघू शकता, संपूर्ण बटाट्याची साल इथे काढून झाली आहे. आता हा बटाटा मी भरपूर असं पाणी घेऊन त्याच्यामध्ये बुडवत ठेवून देणार आहे. अशा पद्धतीने सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची आणि पाण्यामध्ये बटाटे बुडवत ठेवून द्यायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. सर्व बटाट्यांची साल काढून झाल्यानंतर आता याचे स्लाइस करून घ्यायचे. त्यासाठी एक स्लायसर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आणि एक एक बटाटा घेऊन ह्याचे स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. जास्त जाड नाही आणि पातळ नाही, थोडेसे मध्यम जाडीचे स्लाइस करून घ्यायचे. इथे बघू शकता एकसारखे बटाट्याचे स्लाइस तयार होत आहेत. अशाच पद्धतीने सर्व बटाट्यांचे स्लाइस तयार करून घेऊन एका भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आणि दोन ते तीन वेळा ते स्वच्छ धुवून घ्यायचे. जोपर्यंत बटाट्यामधला पूर्ण स्टार्च निघून जात नाही आणि निवळसंग पाणी राहत नाही तोपर्यंत स्लाइस धुवून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये एक छोटा तुरटीचा खडा फिरून घ्यायचा आणि हा खडा रात्रभर असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा, जेणेकरून स्लाइस हे काळे पडणार नाहीत आणि वेफर्स देखील अगदी पांढरे शुभ्र होतील. आता वरतून झाकण लावून रात्रभर असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी वेफर्स बनवताना एका पसरट भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यामध्ये जे स्लाइस आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते त्याच्यामधले थोडे थोडे स्लाइस घालून घ्यायचे. आता हे स्लाइस जास्त न शिजवता एक पाच मिनिटासाठी स्लाइस छान शिजवून घ्यायचे. शिजवताना मध्ये मध्ये झाऱ्याने एक ते दोन वेळा हलवायचं आहे, जेणेकरून ते सर्व बाजूने एकसारखे छान शिजले जातील. गॅस हा मध्यम आचेवर करूनच स्लाइस शिजवून घ्यायचे आहेत. एक पाच मिनिटं झाल्यानंतर एकदा आपण चेक करून बघूयात. एक स्लाइस असा फोल्ड करून बघायचा. हा स्लाइस जर मधून तुटला नाही म्हणजे समजायचं की आपले स्लाइस परफेक्ट जसे हवेत तसे शिजून तयार आहेत. आता आपण हे झाऱ्याच्या मदतीने एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढून घेणार आहोत. सर्व स्लाइस पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता राहिलेले स्लाइस शिजवण्यासाठी हेच पाणी न वापरता हे पाणी बदलून घ्यायचं आणि स्वच्छ पाणी वापरायचं. शिजवून घेतलेले स्लाइस एका स्वच्छ सुती कापडावरती पंख्याच्या हवेखाली सुकण्यासाठी घालून घ्यायचे. अशा पद्धतीने चार ते पाच वेळा पाणी बदलून चवीनुसार मीठ घालून मी सर्व स्लाइस हे शिजवून घेतले.
एक दिवस वेफर्स पंख्याच्या हवेखाली सुकवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ते कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळून घेतले. बघू शकता वेफर्स हे छान असे वाळले गेलेत आणि रंग देखील पांढरा शुभ्र आला आहे. आता याच्यातले काही वेफर्स मी तळून बघणार आहे. त्यासाठी तेल आधी छान गरम करून घ्यायचं, गॅस मंद आचेवर करायचा आणि वेफर्स तळून घ्यायचे. बघू शकता तेलामध्ये टाकताच वेफर्स छान फुलून वरती येत आहेत.
चला तर मग या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा.